नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला एक नवीन पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे बॉम्बे टू कुवेत. आपल्या हातात गोवा टाइम्सचा अंक घेऊन पीटर लगबगीने चालला होता. पीटर राहत होता धोबी तलावला, परंतु एका खास कामासाठी तो मुद्दाम दादरला आला होता. सकाळी उठता क्षणीच पीटरने आपल्या नेहमीच्या सवयीनुसार गोवा टाइम्सचा अंक चाळला. केवळ गोवा टाइम्सचाच नव्हे तर पीटर इतरही इंग्रजी दैनिक नेहमी पाहत होता. पीटर बेकार होता आणि तो नोकरीच्या शोधात होता. तो बेकार होता म्हणून तो नेहमी इंग्रजी दैनिकातील वॉन्टेड कॉलममधील छोट्या जाहिराती नियमितपणे वाचित असे. त्याचं शिक्षण फारसं झालं नव्हतं, त्यामुळे त्याला एखादी बऱ्यापैकी नोकरी मिळू शकत नव्हती. पण पीटरला चांगल्या नोकरीचा हव्यास नव्हताच. दोन वेळचं जेवण सुटण्याइतपत कोणतीही नोकरी करण्यास पीटर तयार होता. परंतु बराच प्रयत्न करूनही पीटरला कुठेच नोकरी मिळत नव्हती. तरी तो निराश होत नव्हता. आपल्या परीने तो नेहमी नोकरीच्या शोधात असायचा. सकाळी गोवा टाइम्समधील नोकरीची एक जाहिरात वाचून पीटरला थोडीफार आशा वाटू लागली. जगातील एक प्रमुख शहर म्हणून ख्याती असलेल्या कुवेतमधील एम एन बोर्नो या कंपनीस वेटर, स्वयंपाकी, टायपिस्ट, आया, ड्रायव्हर अशा माणसांची जरुरी असल्याची जाहिरात गोवा टाइम्समध्ये झळकली होती. ही जाहिरात गोवा टाइम्समध्ये एम एन बोर्नो कंपनीच्या वतीने मुंबईतील इंडियन ओव्हरसीज सर्व्हिस या संस्थेने दिली होती. या इंडियन ओव्हरसीज सर्व्हिसचे ऑफिस मुंबईत नायगाव क्रॉस रोडवर होते. ही जाहिरात वाचताच पीटरने आपल्या घरातील मंडळींना ती जाहिरात दाखवली आणि आपण वेटरच्या कामासाठी कुवेतला जाण्यास तयार आहोत असं आपल्या घरातल्या मंडळींना सांगून तो नायगावला जाण्यासाठी आपल्या घरातून बाहेर पडला. घराबाहेर पडण्यापूर्वी त्यानं खिशात असावेत म्हणून थोडे पैसेही सोबत घेतले. धोबी तलावहून दादरला येताना पीटर कुवेतचा आणि तिथल्या नोकरीचा आपल्या मनाशी विचार करत होता. कुवेत शहर कसे असेल? एम एन बोर्नो कंपनी कशी असेल? तिथे किती माणसं काम करत असतील? आपल्याला या कंपनीत नोकरी मिळेल का? तिथं आपल्याला किती पगार मिळेल? वगैरे प्रश्न त्याच्या मनात येत होते. दादर रेल्वे स्टेशनचा लोखंडी पूल पार करून पीटर नायगाव क्रॉस रोडवर आला. या रस्त्यावर असलेली शब्बीर मंजिल बिल्डिंग तो शोधू लागला. याच बिल्डिंगमध्ये इंडियन ओव्हरसीज कंपनीचे ऑफिस होते. पीटर शब्बीर मंजिलमधल्या या ऑफिसमध्ये पोहोचला. या कंपनीचे ऑफिस कमालीचे पॉश होते. आकर्षक सोफा सेट, टेबल, खुर्च्या, फॅन्स, लाईट वगैरे सुखसोयीने ते ऑफिस सुसज्ज होते.
या ऑफिसच्या दर्शनी भागावरच कंपनीच्या नावाचा एक मोठा फलक होता. या ऑफिसात सन्मायकाचे गोल टेबल होते. त्या टेबलापलीकडे एका फिरत्या खुर्चीत एक वयस्कर गृहस्थ बसले होते. त्यांचं नाव होतं एम एन इस्माईल उर्फ नूर मोहम्मद. हेच इस्माईल या कंपनीचे संस्थापक आणि व्यवस्थापक होते. हे टेबल त्या ऑफिसच्या मॅनेजरचे होते. या मॅनेजर साहेबांचं नाव होतं जोसेफ. हा जोसेफ आपण बरं की आपलं काम बरं या वृत्तीने या ऑफिसात काम करत होता. इस्माईलच्या खुर्चीमागे एक पार्टिशन होते. या पार्टिशनवर एक भली मोठी फोटो फ्रेम होती. या फ्रेममध्ये जवळपास तीस चाळीस पासपोर्ट साईज फोटो लावण्यात आले होते. हे फोटो निरनिराळ्या स्त्री पुरुषांचे होते. या सर्व फोटोखाली त्या त्या व्यक्तींचे नाव लिहिले होते. या नावाबरोबरच इंडियन ओव्हरसीज कंपनीने त्या त्या व्यक्तीला कुवेतमध्ये कोणती नोकरी मिळवून दिली याचा उल्लेख करण्यात आला होता. त्या सर्वांना कंपनीने कुवेतमधील एम एन बोर्नो कंपनीतील नोकरी मिळवून दिली होती. पीटर या ऑफिसात येताच इस्माईलने त्याला आपल्या समोरच्या खुर्चीत बसण्यास सांगितले. त्याचं बोलणं ऐकून पीटरला कुवेतमधील एम एन बोर्नो कंपनीची माहिती देण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर त्यानं आपण आजपर्यंत किती जणांना नोकऱ्या दिल्या हेही त्यानं पीटरला समजावून सांगितलं. इस्माईलच्या गोड बोलण्यानं पीटर भारावून गेला आणि त्याने आपल्याला नोकरी मिळवूनच द्या असा आग्रह इस्माईलजवळ धरला. इस्माईल कुवेतमध्ये नोकरी मिळवून देण्यास तयार होतेच, पण त्यांनी आपल्या काही अटी पीटरला सांगितल्या. इंडियन ओव्हरसीज कंपनी ज्या कोणाला कुवेतमध्ये नोकरी मिळवून देत होती त्याला प्रथम कंपनीचे मेंबर व्हावे लागत असे. ही मेंबरशिप स्वीकारल्यानंतर कंपनी त्या व्यक्तीसाठी कुवेतमध्ये नोकरीचा प्रयत्न करायची. या कंपनीची मेंबरशिप स्वीकारण्यासाठी प्रत्येकाला पंचवीस रुपये भरावे लागत होते आणि तसा एक छापील फॉर्म भरून द्यावा लागत असे. पीटर ताबडतोब मेंबर बनण्यास तयार झाला आणि त्याने पंचवीस रुपये इस्माईल समोर ठेवले. हे पंचवीस रुपये अधिक नोकरीच्या फॉर्मसाठी दोन रुपये मिळून सत्तावीस रुपये इस्माईलने पीटरकडून घेतले. त्यानं स्वतःच पीटरचा फॉर्म भरला. हाच फॉर्म इस्माईल पुढील मंजुरीसाठी कुवेतला पाठवणार होता. या फॉर्मवर पीटरचा पासपोर्ट साईज फोटोही लावणे आवश्यक होते, परंतु या फोटोची पीटरला काहीच माहीत नसल्याने त्याने स्वतःचा फोटो आपल्याबरोबर नेला नव्हता. म्हणून आपण उद्या फोटो आणून देतो असं पीटरने इस्माईलला सांगितलं आणि तो त्या ऑफिसमधून बाहेर पडला. त्याच दिवशी पीटरने एका फोटो स्टुडिओतून स्वतःचे पासपोर्ट साईज तीन फोटो काढून घेतले. त्यातील एक फोटो त्यानं दुसऱ्या दिवशी इस्माईलला आणून दिला. हा फोटो हाती पडताच इस्माईल पुढच्या तयारीस लागला. मी आता हा अर्ज कुवेतला पाठवतो आणि तिथून उत्तर आल्यावर लगेच तुम्हाला कळवतो असं पीटरला सांगितलं. त्यानं पीटरचा अर्ज फाईलमध्ये जमा केला. पीटर कुवेतमधील कोणत्याही हॉटेलमध्ये वेटरचं काम करायला तयार झाला होता.
इथपर्यंत आल्यानंतर आपण तूर्त पीटरला बाजूला ठेवू. पुन्हा इंडियन ओव्हरसीज कंपनीकडे वळू. या कंपनीचा संचालक जो इस्माईल याने एक वर्षापूर्वी प्रथम इंटरनॅशनल एम्प्लॉयमेंट ब्युरो स्थापन केला होता, त्या ब्युरोचे ऑफिस त्यानं चर्चगेट येथे स्थापन केले होते. पुढे काही कारणावरनं त्याने आपले हे ऑफिस चर्चगेटहून नायगाव क्रॉस रोड येथे आणले आणि आपल्या कंपनीचे नाव बदलून टाकले. शहरातील बेकार तरुणांना कुवेत येथे नोकरी देण्यासाठी त्यानं इंडियन ओव्हरसीज सर्व्हिस कंपनीची स्थापना केली होती. कुवेतमध्ये एम एन बोर्नो कंपनीत त्याने अनेकांना नोकऱ्या मिळवून दिल्या होत्या. त्या कामाबद्दल तो काही प्रमाणात थोडेफार कमिशन घेत होता. मुंबईतील काही प्रमुख वर्तमानपत्रातून इस्माईल छोट्या जाहिराती देत होता. या जाहिराती वाचून इस्माईलच्या ऑफिसमध्ये अनेक गरजू माणसं नोकरीसाठी येत होती. तसा पीटरही आला होता. इस्माईलने आपल्या कंपनीचे काही नियम तयार केले होते. हे नियम ज्याला मान्य असतील त्यासाठीच तो नोकरीचा प्रयत्न करायचा. ज्याला कुवेतमध्ये नोकरी करण्याची इच्छा असेल त्याला प्रथम कंपनीचे मेंबर बनावे लागत असे. त्यासाठी त्याला इस्माईलकडे पंचवीस रुपये भरावे लागत असे. इस्माईल कुवेतखेरीज मुंबईतही एखाद्याला नोकरी मिळवून देत असायचे, पण त्यासाठी एक वेगळा फॉर्म भरावा लागत असे. वेगळे सभासत्वही स्वीकारावे लागत असे. ज्याला मुंबईतच नोकरी हवी असायची त्याला कंपनीचे सभासत्व चौदा रुपयात मिळत असे. मात्र प्रत्येक सभासदाकडून नोकरीच्या छापील अर्जाचे दोन रुपये घेण्यात येत होते. इस्माईल कुवेतमध्ये जो अर्ज मंजुरीसाठी पाठवायचा तो अर्ज तिथून मंजूर होऊन आला म्हणजे तो लगेच त्या उमेदवाराला पोस्टकार्ड टाकून आपल्या ऑफिसात बोलवून घेत असे आणि पुढील कामासाठी जाण्यायेण्याचा खर्च म्हणून अधिक पंचवीस रुपये घेत असे. याखेरीज कंपनीची आणखीन एक प्रमुख अट होती. ती अट म्हणजे एखाद्याला कुवेतमध्ये नोकरी मिळाली म्हणजे तिथून त्याला पगारही कळवण्यात येई. याच पगारातील पन्नास टक्के रक्कम कमिशन म्हणून इस्माईल त्या त्या उमेदवाराकडून आगाऊ घे. मात्र हे कमिशन फक्त पहिल्या महिन्याच्या पुरते मर्यादित राहत असे. कुवेतहून ज्यांना नोकरीचा कॉल यायचा त्यांच्या पासपोर्ट विजाचा प्रश्न असायचा, परंतु त्यासाठी इस्माईलचा फारसा आग्रह नसायचा. उमेदवाराने स्वतःच जरी पासपोर्ट मिळवला तरी त्याचे फारसे काही म्हणणे नव्हते. परंतु बहुधा सर्वच उमेदवार इस्माईलच पासपोर्ट मिळवून द्यायचा आग्रह करायचे. इस्माईलही या कामासाठी तयार व्हायचा. मात्र पासपोर्टचे तीनशे रुपये आणि या कामासाठी वर खर्चाला पंचवीस रुपये अशी रक्कम तो या उमेदवाराकडून घेत असायचा. इथपर्यंत आपण इस्माईलची माहिती करून घेतल्यानंतर आपण आता पुन्हा पीटरच्या कामाकडे वळू. अर्ज दिल्यानंतर पीटरने पुन्हा एकदा इस्माईलची भेट घेतली आणि आपल्या कामाचे पुढे काय झाले अशी चौकशी केली. परंतु आपण तुमचा अर्ज कुवेतला पाठवला आहे आणि तिथून उत्तर येताच आपण तुम्हाला लगेच कळवू असं इस्माईलने पीटरला सांगितले. पीटरप्रमाणे अनेक जण ज्यांनी इस्माईलकडे पैसे भरले होते ते सर्वजण ऑफिसमध्ये चकरा टाकू लागले. परंतु या सर्वांना इस्माईल आपले एकच ठराविक उत्तर ऐकवत असे.
नेमका याच प्रकारामुळे खुद्द इस्माईलचा मॅनेजर जोसेफ थोडासा अस्वस्थ होता. त्याला आता या एकूण प्रकारात काहीतरी काळाबेर असावं असा संशय येऊ लागला होता. त्यानं स्वतःच या प्रकाराची शहानिशा करून घेण्याचा आपल्या मनाशी निर्णय घेतला. खुद्द आपला मॅनेजरच आपल्याभोवती एक जाळे विणण्याचा प्रयत्न करतोय याची इस्माईलला काही कल्पना नव्हती. त्याचे सर्व धंदे रीतसरपणे सुरू होते. जोसेफ इस्माईलकडे कामाला असल्यामुळे त्याला एम एन बर्नो कंपनीचा कुवेतमधील पत्ता माहीत होता. आपल्या मालकाचा जेव्हा त्याला प्रथम संशय आला तेव्हा त्याच्या मनात असाही एक प्रश्न आला की एम एन बर्नो ही कंपनी खरोखरच कुवेतमध्ये अस्तित्वात आहे का? जोसेफने या कंपनीस सविस्तर पत्र पाठवण्याचे ठरवले आणि एक दिवस त्याने एम एन बर्नो कंपनीस तसे पत्रही पाठवले. या पत्रात, मी इंडियन ओव्हरसीज कंपनीत कामाला असून माझा मालक तुमच्या कंपनीच्या नावे इथल्या बेकार माणसांकडून पैसे जमवतो आणि तुमच्या कंपनीत नोकरी देतो असे सांगत आहे. माझा मालक तुमचा खरोखरच प्रतिनिधी आहे का हे मला त्वरित कळवावे अशा आशयाचे पत्र जोसेफने लिहिले होते. या पत्राच्या पाकिटावर जोसेफनं M N Borno company, box office number six fifty one, Kuwait असा पत्ता स्पष्टपणे लिहिला आणि या पाकिटाच्या मागच्या बाजूला त्याने स्वतःचं नाव आणि पत्ता लिहिला. जर एम एन बोर्नो ही कंपनी खरोखरच अस्तित्वात असेल तर खरा काय तो प्रकार आपल्याला कळेल आणि जर ही कंपनी अस्तित्वात नसेल तर हेच पोस्ट पाकिट आपल्या घरच्या पत्त्यावर परत येईल अशी जोसेफला खात्री वाटत होती. कुवेतला पत्र पाठवल्यानंतर जोसेफ इस्माईलकडे नेहमीप्रमाणे काम करत होता. कुवेतहून आपल्या पत्राचे उत्तर कधी येते याची वाट पाहत होता. जोसेफ जशी कुवेतहून येणाऱ्या पत्राची वाट पाहत होता तशी पीटर इस्माईलच्या पत्राची वाट पाहत होता. आपल्याला जणू कुवेतमध्ये नोकरी मिळणारच आहे असे तो गृहीत धरून वागत होता. त्यानुसार तो मित्रमंडळीत फुशारकी मारत होता. परंतु प्रत्यक्षात पुढे काय घडणार आहे याची निदान त्यावेळी तरी त्याला कल्पना नव्हती. पीटर कुवेतची अशी स्वप्न पाहत असतानाच एक दिवस त्याच्या हाती एक पत्र पडले. या पत्रावर इंडियन ओव्हरसीज सर्व्हिस कंपनीचे छापील नाव पाहताच पीटरने पाकिट अधीरतेने फोडले. हे पत्र इस्माईलने पीटरला पाठवले होते. आपणास कळवण्यात आनंद वाटतो की एम एन बोर्नो कंपनीने आपल्या अर्जाचा विचार करून आपणास वेटरचे काम देण्याचे निश्चित केले असून आपणास कुवेत येथे दरमहा सातशे रुपये पगार मिळणार आहे अशा आशाचा मजकूर त्यानं त्या पत्रात लिहिला होता. त्याबरोबर आपण मला त्वरित ऑफिसात भेटावे आणि येताना पुढील कामासाठी पंचवीस रुपये सोबत आणावे असंही त्यांनी दिले होते. हे पत्र हाती पडताच पीटर आश्चर्यचकित झाला. साधं वेटरचं काम आणि त्यासाठी सातशे रुपये पगार. पीटरचा आनंद गगनात मावेनासा झाला आणि तो आपल्या मित्रमंडळींना ते पत्र पाठवू लागला. इस्माईल म्हणजे कोणी थोर पुरुष असं पीटरला वाटू लागलं होतं.
जोसेफचे पत्र पाहताच कुवेत येथे असलेल्या एम एन बोर्नो कंपनीचे अधिकारी चक्रावून गेले आणि त्यांनी असं चक्रावून जाणं साहजिक होतं. या कंपनीचा कोणीही प्रतिनिधी भारतात नव्हता. किंबहुना इस्माईल आणि त्याच्या इंडियन ओव्हरसीज सर्व्हिस कंपनीबरोबर कंपनीचा काडीमात्र संबंध नव्हता. कुठे कुवेत आणि कुठे मुंबई? कुवेतपासून हजारो मैल लांब असलेल्या मुंबई शहरात कोणी इस्माईल नावाचा माणूस आपल्या कंपनीच्या नावे लोकांकडून पैसे उकळतोय हे समजल्यावर कंपनीचे अधिकारी क्षणभर गोंधळून गेले. आपण नेमका कोणता पवित्रा घेतला पाहिजे हे त्यांना समजेनासे झाले. अखेर बऱ्याच विचारांती कंपनीच्या मॅनेजरनं जोसेफच्या पत्राची नक्कल तयार केली आणि या नकलेची प्रत त्यांनी कुवेतमधील भारतीय वकिलातीला पाठवली आणि त्याबरोबर आपण योग्य ती हालचाल करा अशी विनंती भारतीय वकिलातीला केली. इथं आनंदाने बेहोश झालेला पीटर नायगावला इस्माईलच्या ऑफिसात येऊन धडकला आणि त्याने पासपोर्ट मिळवण्यासाठी इस्माईलकडचीच मदत मागितली आणि या कामासाठी त्यानं पंचवीस रुपये इस्माईलला दिले. पीटर ऑफिसात येताच इस्माईलनं त्याला मूळ अर्ज दाखवला. त्या अर्जावर पीटरच्या फोटोवर मारलेला एम एन बोर्नो कंपनीचा रबर शिक्का होता. पीटरला एकूण किती पगार मिळणार आहे, त्याने कुवेतला कधी यायचंय वगैरे माहिती कंपनीने लिहिलेली होती. त्याचवेळी इस्माईलनं एक रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर पीटरकडून एक बॉन्ड लिहून घेतला. किमान दोन वर्ष तरी आपण नोकरी सोडणार नाही अशा आशयाचा तो बॉन्ड होता. हा बॉन्ड लिहून घेतल्यानंतर इस्माईलनं पीटरला नंतर येऊन भेट असं सांगून घरी पाठवलं. यानंतर मात्र पीटरला एक वेगळा संशय येऊ लागला. जेव्हा जेव्हा पीटर इस्माईलला भेटायचा तेव्हा तेव्हा इस्माईल पासपोर्ट तयार नाही, विजा तयार नाही अशा सबबी सांगून त्याला वाटेला लावायचा. एवढ्याच कारणामुळे पीटरला देखील जोसेफप्रमाणे इस्माईलचा संशय येऊ लागला. तशाच जोसेफनंही आपला संशय पीटरजवळ व्यक्त केला, पण तो स्वतः कुवेतहून आपल्या पत्राचं उत्तर न आल्यामुळे अस्वस्थ होता. तरीही त्यानं पीटरला कुवेतला पत्र पाठवण्यास सांगितले. पीटर प्रथम या गोष्टीला तयार होत नव्हता, पण अखेरीस तो तयार झाला. त्यानेही एम एन बोर्नो कंपनीस एक पत्र पाठवून त्या पत्रात आपण कसे फसलो आहोत याचं वर्णन केलं. पीटरनी ज्या दिवशी हे पत्र पोस्टात टाकलं त्याच दिवशी दोन गृहस्थ इस्माईलच्या ऑफिसवर पोहोचले. या दोघांना पाहताच कोणीतरी नवकुळ आलं असावं असं समजून इस्माईलनं त्या दोघांना बसण्यास सांगितलं. आपल्या आणि एम एन बोर्नो कंपनीची थोरवी गाण्यास त्याने सुरुवात केली. इस्माईल समोर बसलेले दोन्ही गृहस्थ शांतपणे त्याचं बोलणं ऐकत होते. इस्माईलचं बोलणं संपताच त्या दोघांपैकी एक जण शांतपणे म्हणाले, इतका वेळ आम्ही तुमचं बोलणं शांतपणे ऐकलं, आता तुम्ही माझं बोलणं ऐका. माझं नाव sub inspector Kolekar, general branch C I D.
कोलेकरांचे बोलणे ऐकताच इस्माईल खुर्चीतल्या खुर्चीत कोलमडला. त्याच्या अंगाला दरदरून घाम सुटला. इतके दिवस अनेकांना सफाईदारपणे टोप्या घालणारा इस्माईल आपल्या ऑफिसात साक्षात सीआयडी ऑफिसर पाहताच गर्भगळीत झाला. तेव्हा जोसेफही तिथेच होता. तोही या प्रकारानं चकित झाला. तो जसा चकित झाला होता तसाच त्याला मोठा आनंदही झाला होता. पण पोलीस इथपर्यंत कसे पोहोचले हे त्याला समजत नव्हते. कोलेकर आणि पोलीस कॉन्स्टेबल सूर्यवंशी इस्माईलच्या ऑफिसात कसे पोहोचले ते पाहूया. जोसेफने एम एन बोर्नो कंपनीस पाठवलेले पत्र त्या कंपनीमार्फत जेव्हा कुवेतमधील भारतीय वकिलातीला मिळालं तेव्हा तिथल्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब हा सर्व प्रकार मुंबईच्या पोलीस कमिशनरांना पत्राने कळवला. इंडियन एम्बसी कुवेतकडून आलेलं पत्र वाचताच कमिशनर साहेबांनी हे प्रकरण पुढील तपासासाठी जनरल ब्रँच सीआयडीकडे पाठवलं. जनरल ब्रँचच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी सब इन्स्पेक्टर आर आर कोलेकर यांच्यावर ही कामगिरी सोपवली. इथं बिचारा जोसेफ एम एन बोर्नो कंपनीच्या पत्राची वाट पाहत होता, पण कंपनीने केव्हाच अचूक पाऊल उचलले होते. कोलेकर आणि सूर्यवंशी यांनी इस्माईलच्या ऑफिसची कसून झडती घेतली तेव्हा त्यांना तिथे अनेक लोकांचे अर्ज सापडले. बेकारीमुळे अगोदर ग्रासलेल्या अनेक तरुणांना या इस्माईलनं चांगला गंडा घातला होता. केवळ तीन महिन्याच्या अवधीत त्यानं जवळजवळ शे दीडशे बेकार लोकांना फसवलं होतं. नोकरीसाठी आलेल्या प्रत्येकाकडून प्रथम मेंबरशिपचे पंचवीस रुपये, फॉर्मचे दोन रुपये आणि पासपोर्टच्या कामासाठी पुन्हा पंचवीस रुपये असे एकूण बावन्न रुपये इस्माईलनं प्रत्येकाकडून घेतले होते. कुवेतसारख्या ठिकाणी भरपूर पगार मिळतो हे पाहून आणि इस्माईलने दिलेल्या वर्तमानपत्रातील भपकेबाज जाहिराती पाहून बरेच लोक फसले होते. पैशाच्या आणि अधिक प्रलोभनाच्या जाहिराती जितक्या भपकेबाज असतात तितक्याच त्या फसव्याही असतात हा विचार जसा फसलेल्या लोकांनी केला नव्हता तसाच जर एम एन बोर्नो कंपनीस जर खरोखर ड्रायव्हर, स्वयंपाकी, स्टेनो, वेटर, टायपिस्ट यांची आवश्यकता असेल तर कंपनी कुवेतमधील पेपरात जाहिरात न देता मुंबईतल्या पेपरात का बरं जाहिरात देते याचाही विचार त्यापैकी कोणी केला नव्हता. इस्माईलच्या ऑफिसात कोलेकरांना अनेक अर्ज सापडले. ते त्यांनी जप्त केले. पार्टिशन लावलेली फोटो फ्रेमही त्यांनी जप्त केली. पंचनामा आटपून ते इस्माईलसह त्याच्या राहत्या घरी आले. इस्माईल नायगाव क्रॉस रोडवरच असलेल्या जोशी लॉजिंगमध्ये राहत होता. सूर्यवंशींनी जेव्हा त्याच्या घरची झडती घेतली तेव्हा त्या झडतीत एम एन बोर्नो कंपनीचे दोन रबर स्टॅम्प आणि कंपनीच्या नावाची कोरी लेटर पॅड सापडली. याही वस्तू पंचनामा करून कोलेकरांनी जप्त केल्या आणि इस्माईलला अटक करून ते ऑफिसवर पोहोचले. इस्माईलच्या ऑफिसात कोलेकरांनी जे अर्ज जप्त केले त्या अर्जाची त्यांनी नीट पाहणी केली तेव्हा अनेकांनी इस्माईलकडे नोकरीसाठी अर्ज केल्याचे त्यांना दिसून आले. अर्थात त्या त्या अर्जदाराचा पासपोर्ट साईज फोटो आणि त्याचा पत्ता त्या अर्जावरच होता. त्यामुळे या साध्या अर्जदारांना शोधून काढण्यास कोलेकरांना अडचण पडली नाही.
इस्माईलकडे ज्यांनी ज्यांनी अर्ज केले होते त्यांचे रीतसर जबाब घेतल्यानंतर कोलेकर पुढील तपासास लागले. पोलीस तपास सुरू असताना पुन्हा एकदा पोलीस कमिशनरांना कुवेतमधील भारतीय वकिलातीकडून एक पत्र या संदर्भात आले. पीटरने एम एन बोर्नो कंपनीस तक्रारवजा पत्र पाठवले होते. तेच पत्र बोर्नो कंपनीने भारतीय वकिलातीला पाठवले आणि तेच मुंबई पोलीस कमिशनरांना पुन्हा पाठवले गेले. कमिशनरांकडून हे पत्र जनरल ब्रांचला मिळताच कोलेकर पीटरच्या घरी येऊन धडकले. ज्या ज्या अर्जदारांना इस्माईलने फसवले होते त्या सर्वांना कोलेकरांनी फिर्यादी करून घेतले होते. तसाच पीटर पण एक फिर्यादी झाला. इस्माईलने बोर्नो कंपनीचे रबर स्टॅम्प्स फोर्टमधील पी के स्टोर्समधून करून घेतले होते. इस्माईलला घेऊन कोलेकर या पी के स्टोर्समध्ये येऊन हजर झाले. त्यांनी दुकानाच्या मालकाचा रीतसर जबाब घेतला. कुवेतमधून इथे ऑफिसच्या कामासाठी विमानाने आलो आहे, प्रवासात आमच्या ऑफिसचे रबर स्टॅम्प कुठेतरी गहाळ झाले आहेत अशी सबब सांगून इस्माईलनं पी के स्टोर्सकडून रबर स्टॅम्प बनवून घेतले होते. फोर्टमधील कावसजी स्ट्रीटवर असलेल्या अनंत आर्ट प्रिंटर्सकडून इस्माईलनं बोर्नो कंपनीची लेटरहेड बनवून घेतली होती. तिथंही त्याने मी मुंबईत कामासाठी आलो आहे आणि माझ्याजवळची लेटरहेड संपल्यामुळे मला नवीन लेटरहेड्स अर्जंट छापून हवी आहेत अशी सबब सांगितली. अनंत आर्ट प्रिंटर्सचे मालक पुजारी यांनी अशा प्रकारचा जबाब दिल्यावर कोलेकर ऑफिसवर परतले. इस्माईलचे पूर्वायुष्य जाणून घेण्यासाठी कोलेकरांनी पोलीस रेकॉर्ड चाळून पाहिले तेव्हा इस्माईलनं एकोणीसशे एकाहत्तर साली इंटरनॅशनल एम्प्लॉयमेंट ब्युरो नावाची खोटी कंपनी चर्चगेट येथे उघडून अनेक लोकांना फसवल्याची गोष्ट उघडकीस आली. याच संदर्भात आझाद मैदान पोलिसांनी इस्माईलवर खटला भरला होता. परंतु इस्माईलने या खटल्यातील एकूण चार फिर्यादीचे पैसे परत केल्यामुळे त्याची सुटका झाली होती. इस्माईलच्या ऑफिसात कोलेकरांना जी एक मोठी फोटो फ्रेम मिळाली होती त्या फोटोची जेव्हा कोलेकरांनी चौकशी केली तेव्हा हे फोटो इंटरनॅशनल एम्प्लॉयमेंट ब्युरो नोकरीसाठी आलेल्या लोकांचे असल्याचे इस्माईलने सांगितले. पुढे इस्माईल विरुद्ध आवश्यक तो पुरावा जमा केल्यानंतर कोलेकरांनी इस्माईलवर आरोप ठेवून एस्प्लेनेड कोर्टात आरोपपत्र सादर केले. या खटल्याची सुनावणी होऊन इस्माईल दोषी ठरला आणि त्याला सन्माननीय न्यायमूर्ती घुगरे यांनी दोन वर्ष सक्तमजुरी आणि पाचशे रुपये दंड आणि दंड न भरल्यास पाच महिने सक्तमजुरी अशी शिक्षा दिली.